आज आपण बनवणार आहोत झटपट असं बिर्याणी भात. वन पॉट मील आहे आणि एकदम झटपट तयार होतं, चविष्ट तयार होतं आणि त्याचबरोबर ना भांडी भरवायची गरज आणि त्याचबरोबर वेळ सुद्धा आपला वाचतो आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सुद्धा सांगा की कशी झालेली. येथे हे बघा, सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, येथे कांदा घ्यायचा आहे, बिर्याणी बनवायची आहे, भात बनवायचा आहे, जे काही असेल ते. तर हे बघा, त्यासाठी आपल्याला हे कांदा बरिस्ता तयार करायचा आहे. त्यासाठी येथे मी 4 ते 5 कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे. तर सगळ्यात आधी हे कांदे आपल्याला सोलून घ्यायचे. सोलण्यासाठी काय करायचं आहे, त्याचा मागचा आणि पुढचा भाग आपल्याला आधी कापून घ्यायचा आहे आणि कापून झाल्यानंतर आपला हे जे मधला हे जे डेट असतं हे सुद्धा आपल्याला असं सुरीच्या साहाय्याने असं गोल फिरून तुम्ही हे असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपला जे कांदा जो आहे तो आपला त्याला छान असं हे पाकळ्या पाकळ्या आपल्याला तयार करायचे आहेत. हे बघा, आता इथे मी सर्व कांदे इथे सोलून घेतलेले आहेत आणि आता काय करायचं, याच्या आपल्याला पातळ स्लाइस करायचे आहे. तर असा अर्धा कांदा घ्यायचा आणि त्याला अशा साईडने आपल्याला असा त्याला बारीक बारीक असं आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे, त्याचे असे स्लाइस करायचे आहे. हे बघा अशा. आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे असं आपल्याला हाताच्या साहाय्याने मोकळं करायचं आहे. आता तुम्हाला इथे मी एक टिप सांगत आहे. हे बघा, इथे जे आपले बटाटे आपण चिप्स तयार करतो ती जी खिसणी असते तर ती घ्यायची आहे आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला हे कांदे असे चिरून घ्यायचे. आणि ही जी टिप्स आहे ना, ही एकदम झटपट असे आपले कांदे चिरले जातात आणि एक सारखे असे आपल्याला हे स्लाइस मिळतात, अशा मस्तपैकी पातळ असे आपल्याला याच्याने स्लाइस मिळतात. तुम्ही ही टिप्स नक्की वापरून बघा आणि तुम्हाला जर ही टिप्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे बघा, मस्तपैकी आपला हा कांदा चिरून झालेला आहे, मस्त अगदी झटपट तयार होतो. 1 मिनिटाच्या आत मी एवढा कांदा कापून घेतलेला आहे. बघा आता हा तुम्ही बघू शकाल काय सुंदर आणि किती असा हा पातळ कापला गेलेला आहे. याच पद्धतीने आपण जर कापला ना तर वेळही वाचतो आणि मस्तपैकी आपलं लवकर काम होतं आणि पातळ असा कापला जातो. आता काय करायचंय, यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय. मीठ का घालायचंय की कांदा जो आहे तो या मिठामध्ये आपल्याला छान असा हा चोळून घ्यायचा आहे. आणि मग यामुळे काय होतं की मीठ घातल्यामुळे जो कांदा जो आहे ना, जो आपण त्याला बरिस्ता म्हणतो, तर तो छान तळताना असा क्रिस्पी होतो. आणि मीठ एक 5 मिनिटं आपण मीठ लावून ह्या कांद्याला असंच राहू द्यायचं आहे, त्याला पाणी सुटेल आणि मग आपण ते पुढची प्रोसेस बघूया. हे बघा, येथे मस्तपैकी मी येथे तांदूळ घेतलेला आहे. येथे मी काय केलेलं आहे, येथे 300 ग्राम मी तांदूळ घेतलेला आहे. 400 ग्राम चिकन आहे म्हणून 300 ग्राम मी येथे तांदूळ घेतलेला आहे. आणि छान स्वच्छ आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. येथे मी कोलम घेतलेला आहे.
हे बघा, इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी कोलम घेतलाय, तुम्ही बिर्याणी राईस घेतला तरी चालेल. आता इथे मी हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा एक 15 ते 20 मिनिटं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास तुम्ही ठेवू शकता. हे बघा, इथे 5 मिनिटं झालेले आहे. मस्तपैकी आपला कांदा हा मिठामध्ये छान मुरलेला आहे. आता काय करायचंय, आता हे जे कांद्यातलं जे पाणी आहे ना ते काय करायचं, असं दोघं हातांमध्ये कांदा घ्यायचा आणि असं बघा, असं हा छान यातलं पाणी आपल्याला पूर्ण पाणी असं यातलं आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. यात पाणी राहू द्यायचं नाहीये. हे बघा, या पद्धतीने असं आपण कांदा पूर्ण पिळून घेणार आहोत. हे बघा, इथे मस्तपैकी आपण हा कांदा पिळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल मस्त झालेला आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, या गरम तेलामध्ये जो कांदा आपण पिळून घेतलेला होता तो आपण 2 बॅचेसमध्ये थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकाच वेळेला खूप जास्त कांदा घालू नका, तो फ्राय होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. आणि जर तुम्ही थोडा थोडासा घालून जर त्याला फ्राय केला तर तो लवकर असा फ्राय केला जातो. आणि त्याचबरोबर येथे अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगते की गॅसची फ्लेम आपल्याला ही हाय ठेवायची आहे ह्या बरिस्ता तयार करत असताना. त्या म्हणजे काय होतं की बरिस्ता हा छान क्रिस्पी होतो आणि कुरकुरीत आणि चवीलाही छान तयार होतो. आता हा छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपला हा कांदा फ्राय करून झालेला आहे. आता आपण काय करायचंय, तिसरी स्टेप्स की आपण हे करणार आहोत. तिथे चिकन घेतलेलं आहे 400 ग्रॅम. ते चिकन आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण यामध्ये घालायचं आहे दही. आणि एक लक्षात ठेवा, इथे चिकन मी धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा, कारण मी दाखवलं नाही कारण व्हिडिओ लॉंग होतो, पण हे धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच मी यामध्ये दही घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. मी 2 चमचे इथे लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे धने जिरे पूड. धने जिरे पूड घातल्यानंतर 1 चमचा मी धने जिरे पूड घातली आणि थोडी हळद घातलेली आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये मी घातलेला आहे आलं लसूण याची 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. आणि त्याचबरोबर बिर्याणी मसाला ते घालायला विसरू नका, कारण आपण बिर्याणी भात बनवतोय, त्यासाठी बिर्याणीची टेस्ट आपल्याला या मसाल्यामध्ये भातामध्ये हवी आहे, म्हणून बिर्याणी मसाला. त्याचबरोबर मीठ घातलेला आहे आणि भरपूर असा आपल्याला पुदिना घालायचा आहे. पुदिनाशिवाय याला टेस्टच नसते, म्हणून पुदिना हा घालायचाच आहे आपल्याला. आणि आता काय करायचंय, यामध्ये आपण जो कांदा फ्राय करून घेतलेला होता तो कांदा आता आपण यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला छान असं हे हाताने मस्तपैकी आपण हे मिक्स करून घेऊया.
हे बघा, आता यामध्ये आपण काय करायचंय, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी पोहे खायचे 2 ते 3 चमचे आपल्याला ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला होता तेच गरम तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 ते 3 चमचे पोहे खायचे इथे ते गरम तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे छान पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, छान असं याला मॉइश्चर येतं आणि मस्तपैकी हे शिजलं जातं आणि याला टेस्ट सुद्धा छान येते. हे बघा, मस्तपैकी सगळं मिक्स करून झालंय. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे मुरवायला ठेवायचं आहे. छान मसाले त्या चिकनमध्ये असे मुरले पाहिजे, म्हणजे आपला जो बिर्याणी भात आहे त्याला छान असा फ्लेवर येतो. हे बघा, आपण जो कांदा तळून घेतला होता तेच तेल त्याच कुकरमध्ये मी हे फोडणी तयार करून घेते आपण बिर्याणीसाठी भाताची. तर त्यामध्ये मी काय केलंय, सगळ्यात आधी हे जे खडे मसाले आहेत ते घालून घेते. इथे मी दालचिनी घेतलेली आहे, त्याचबरोबर लवंग आहे, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 मिरे, दालचिनी, तमालपत्र आणि जिरे हे सर्व आपण यामध्ये घालायचे आहे. तुमच्याकडे जर स्टार फूल असेल किंवा मसाला वेलची असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही घालायचे. येथे मी 2 ते 3 चमचे तेल घेतलं होतं, या तेलामध्ये सर्व खडे मसाले घालून घेतले. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला जर तेल नको असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपण कांदा घेतलेला, एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये तो कांदा आपल्याला छान मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त याला असा गोल्डन कलर येईपर्यंत. इथे एक लक्षात ठेवायचं आहे, कांदा आपल्याला नीट परतायचा आहे, त्यामुळेच आपल्या बिर्याणीला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यामुळे कांदा आपल्याला जाळायचा नाही. हे बघा, इथे काय केलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा छान असा मस्तपैकी परतून झालेला आहे. त्यानंतर आता इथे मी काय घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे. आपण काय करायचं आहे, टोमॅटो आणि कांदा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, आपलं ग्रेव्ही छान मस्तपैकी अशी टेस्ट येते आणि ग्रेव्ही छान तयार होते. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो आपल्याला हे दोघंही सॉफ्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, मस्तपैकी आपला कांदा आणि टोमॅटो एकजीव झालेला आहे. आता आपण काय करायचंय, येथे जे चिकन घेतलेलं होतं मॅरिनेट केलेलं, त्याला छान 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. आता काय करायचंय, हे जे चिकन आहे या मसाल्यामध्ये म्हणजे कांदा आणि टोमॅटोमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी असा छान वास येतोय, तुम्ही इमॅजिन करा, कारण तुम्हाला तर मी असं स्मेल देऊ शकत नाही, पण तुम्ही इमॅजिन नक्कीच करू शकता. हे बघा, आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय कांदा टोमॅटोमध्ये जे आपण चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते छान आपल्याला या मसाल्यांमध्ये मस्तपैकी एकजीव करायचं आहे. अजिबात कंजूसी करायची नाहीये एकजीव करण्यासाठी, मस्तपैकी एकजीव करा.
हे बघा, मासा छान आपलं चिकन आपण एकजीव करून घेतलंय. आता काय करायचंय, यामध्ये आपण घालायचं आहे जो तांदूळ भिजत घातलेला होता तो मस्तपैकी तांदूळ याच्यामध्ये मी घालून घेतलाय. आता याला आपण काय करायचंय, मस्त चिकनमध्ये एकजीव करून घेऊ आधी, त्यानंतरच आपण यामध्ये पाणी घालायचंय. आधी एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, आता यामध्ये काय करायचंय, जेवढा तांदूळ होता त्याच्या दुप्पट मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं कमीच घालायचंय, कारण का की आपल्याला असं थोडं मोकळं मोकळं हवंय. जर तुम्हाला थोडंसं असं रसरशीत हवं असेल, थोडंसं असं पाणी थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करायचंय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आपण चिकन मॅरिनेट करत असताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे येथे मीठ घालताना थोडं सांभाळूनच घालायचं आहे. आणि जर तुम्हाला बिर्याणी हा भात जर थोडा तिखट अजून हवा असेल तर 1 चमचा तिखट तुम्ही अजून वाढवू शकता. आणि थोडंसं आपल्याला यामध्ये पुदिना, पुदिन्यामुळे आपला भात मस्तपैकी छान तयार होतो चवीला. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण घालायचा आहे बिर्याणी मसाला. आता इथे बिर्याणी मसाला हे बघा, मी एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो मी येथे आता अर्धा चमचा येथे मी तो घालून घेते. आता काय करायचंय, घातल्यानंतर आपण यामध्ये वरतून थोडंसं पुन्हा आपण यामध्ये बरिस्ता घालायचा आहे, तळलेला कांदा घालायचा आहे. आणि ते घातल्यानंतर हे पुन्हा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचंय. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकतात. आणि सगळ्यात शेवटी मी काय केलंय, येथे पाण्यामध्ये केशर घेतलेला आहे, 5 ते 6 केशरच्या अशा काड्या घेतलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, तुम्ही घालायचं तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाहीये. माझ्याकडे होतं, मी घातलं. आता हे छान मग मिक्स करून घ्यायचंय पुन्हा आपल्याला. आणि यामध्ये थोडंसं टेस्ट करून बघा, मीठ आणि तिखट तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता काय करायचंय, आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तूप सुद्धा घालू शकता, मी नाही घातलंय, मी बिर्याणी झाल्यानंतर घालणार आहे. आता कुकरचं झाकण लावून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि आता काय करायचंय, मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरची एकच शिटी घ्यायची. एका शिटीमध्ये सुद्धा आपलं चिकन छान शिजणार आहे. सांगितलं की कुकरची एक शिटी घ्यायची, पण काही वेळेला काय होतं की काही जणांचं जे कुकरचं म्हणजे कुकरवरती सुद्धा डिपेंड असतं की किती क्वांटिटीवरती आहे त्यावर सुद्धा हे डिपेंड आहे. पण किती 1 किलोचं जरी तुम्ही हे प्रमाण घेतलं तरी कुकरची एकच शिटी घ्यायची आहे. आणि काही वेळेला कुकरचा टेम्परेचरवरती सुद्धा कमी जास्त हा वेळ लागू शकतो, त्याचा अंदाज घेऊन तुम्ही कुकरची शिटी घ्यायची आहे. काय केलंय हे बघा, कुकरचं झाकण आपण काढतोय, त्यासाठी ते वाफ मस्तपैकी गेलेली आहे. एक शिटी काढून घेतली, त्यानंतर वाफ जाऊ दिली. आता हे बघा मस्तपैकी आपला हा भात तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा दिसतोय, स्मेल सुद्धा छान येतो आहे.
हे बघा, मस्त सुंदर झालेला आहे. आणि मी याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त टाकलं होतं, कारण आम्हाला ना असं थोडंसं खूप कोरडा कोरडा नाही आवडत, म्हणून मी थोडंसं ना पाणी जास्त टाकलं होतं. मोकळा मोकळा नाही व्हायला हवा होता मला म्हणून. आता काय करायचं आहे, यावरती थोडंसं मी तूप घालून घेते, म्हणजे खाताना अजून छान टेस्ट येते. तुम्ही भातामध्ये घातलं तरी चालेल. आणि यावरती छान असं डेकोरेशनसाठी मी हे ठेवलेलं आहे पुदिन्याचं पान आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला यावरती बरिस्ता घालायचा आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा आपला हा भात तयार झाला आहे. कमी वेळेमध्ये झटपट असा हा भात तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला सांगा की कसा झाला. टेस्टला हा अप्रतिम होतो याची 100% तुम्हाला मी गॅरंटी देते. म्हणजे तुम्ही विचार करा की मी गॅरंटी देते म्हणजे हा भात किती पटकन होतो आणि लवकर होतो, त्याचबरोबर टेस्टलाही छान लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आपली मस्तपैकी ही बिर्याणी भात तयार झालेला आहे. वन पॉट मील आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि झटपट तयार होते आणि त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम लागते याची 100% गॅरंटी मी तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. Happy cooking.